नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे औसा रोड VIP location, Shivaji शाळापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये, दिलीपराव देशमुख साहेबांचं जे घर आहे अगदी त्या लोकेशनमध्ये आपल्याकडे VIP flat विक्रीसाठी आलेला आहे. खूप सुंदर असं इंटिरियर आतमध्ये केलेलं आहे आणि फ्लॅट खूप सुटसुटीत आहे. फोर व्हीलर पार्किंगची व्यवस्था आहे. 60 लाख रुपये फ्लॅटची किंमत आहे. ज्यांना कोणाला हा फ्लॅट पाहायचा असेल त्यांना नक्की संपर्क करा. ऑफिसला व्हिजिट करा, ऑनलाईन रजिस्ट्रेशन करा तुमच्या, जेणेकरून तुम्हाला हा फ्लॅट दाखवता येईल. वन डे अगोदर रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुमची गैरसोय होणार नाही. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे औसा रोड VIP लोकेशनमध्ये खूप सुंदर 2 BHK luxurious flat विक्रीसाठी आलेलं आहे. खूप सुंदर इंटिरियर त्या ठिकाणी आतमध्ये केलेलं आहे. तुम्ही समोरील बाजूला बघू शकताय. मोठा फ्लॅट आहे, 1000 स्क्वेअर फीटच्या जवळजवळ हा 2 BHK flat आहे. चौथ्या मजल्यावरती फ्लॅट आहे. ज्यांना कुणाला फ्लॅट खरेदी करायचा असेल त्यांना नक्की संपर्क करा. आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. या ठिकाणी मास्टर बेडरूम बघू शकताय. हे मास्टर बेडरूम आहे. 2 BHK flat आहे. फोर व्हीलर पार्किंगची व्यवस्था त्या ठिकाणी खालच्या मजल्यावरती आहे. आणि या ठिकाणी मास्टर बेडरूमला जे फिक्स फर्निचर आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. जी कॉट असेल, फिक्स फर्निचर असेल तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. समोरील बाजूला किचन रूम बघू शकता. किचनला युटिलिटी आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला laturpropertyadda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. आपला पेज आहे इंस्टाग्रामला laturpropertyadda, त्यालाही तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.